चला चला चला, तिसरा गणपती विसर्जन होताना मित्र. मित्र बघू शकता आमचा बाप्पा आहे ना, आता पहिलाच आमचा बाप्पा विसर्जन होतोय. ए बाब्या, तू जात नाही का पुढे? नको नको भिजू. पुढच्या वर्षी लवकर या, काय ती तारीख सांगून जावा.
तो जानवा काढायचा आहे.
तो बाप्पा. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Sakharkar, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसानंतर स्वागत आहे. तर मित्र, कोकणातल्या गावी आलो आहे आणि आज आहे ना अनंत चतुर्दशी आहे. तर आपला बाप्पा आहे ना बघा, आता आपल्या बाप्पाची निघण्याची वेळ आहे. तर 10 दिवसाचा बाप्पा 11 दिवशी विसर्जन होणार आहे. तर मी विसर्जनासाठी खास आलो आहे. तर आपल्या बाप्पाचं लास्टचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर सगळी मंडळी आपली तयार आहेत. इकडे आमचे भाऊजी पण आले, इकडे बहीण अजून हाराची तयारी करतो. काय करते तू नक्की?
हार.
हार. आणि हे पण भाऊ झाले पुसावकर. इकडे अण्णा अजून पॅन्टवर. अण्णा तू कधी निघणार आहेस पॅन्टवरच अजून? चला सगळी मंडळी आता इकडे निघतायत. हा पण इकडे मावशी आता निघाला. याने आता जरा निरंजन सांडला अंगावर, तर जरा असं आता टचअप करतो. तर चला मित्रो, आता आपण विसर्जनची तुम्हाला व्हिडिओ या ब्लॉगमार्फत तुम्हाला पाहायला मिळणार. तर गणपती बाप्पा मोरया.
सोबत घेऊन जा. हे आहे, चालू कर. तू टावटाव कर, चालूच ठेव आपला. जयदेव जयदेव. जयदेव जयदेव.
क्षण मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
तो चोक हरता दुःख हरता विघ्न विनाशक मोरया. निगमासी मानकडे अगमा निगमासी अनुभवते जाण गुरुपती दे रैवासी.
धन्य धन्य
हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची करा सुखवरा विमान रायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व तीर्थे आदी करुणेची
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरवरा विमान रायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
घोळ भक्त भावार्थे गाती, मृदुंग टाळ घोळ भक्त भावार्थे गाती, नाम संकीर्तने नाचती ओ धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची पराक्षुतवरा विमान रायाची.
नित्यानंदे
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची पराक्षुतवरा विमान रायाची. कोटी ब्रह्म हत्या करता दंडवत, कोटी ब्रह्म हत्या करता करता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष डोळे आयात.
हत्या
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची पराक्षुतवरा विमान रायाची.
झाली
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची पराक्षुतवरा विमान रायाची. करुणी देह भावे वाळीला, प्रदक्षिणा भावे वाळीला, रंगात्मधी सुकल उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची पराशुतवरा विमान रायाची. धन्य मांडी माळा अभिषेक
लावण्य सुंदर मस्तकी बाळा तुम्ही जल निर्मळ
शंकरा आरती तारक संजीवनी जय देव जय देव. अनवंदी नकार डोळ्यान पाणी रूप तुझे. नारायण समर्पयामि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा.
देवा तुझा विसरण गुण गाईन आवडी हेची माझी सर्व गोडी,
माझी सर्व गोडी माझी अलगे मुक्ती धन संपदा, संत हेई सदा, संत संत हेई सदा.
संत
तुका म्हणे तुका म्हणे सर्व घालावे आम्हासी,
सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. हे किराण देगा देवा
तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा.
मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
आयु कामात साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक,
11वे गणपती, 12वे श्री गजानन.
देवनावे श्री बारा तीन संध्या मणेंद्र, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे.
विद्या द्याला मे विद्या धन.
चला तर आता मित्रो लास्टचा गणपती जातोय विसर्जनसाठी.
कोणाचे आपले?
चला लास्टचा गणपती विसर्जन होतो ना सिद्धेश भाटकरांचा विजय असो.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की लवकर या. पुसाळकरांचा घ्या पुसाळकर.
तू कशाला आला? पॅन घेतली पाहिजे ना आपण. पॅन झोल चोल जरा. पॅन कशाला दिसतंय?
चौका चौका जाऊ दे, दमान घ्या. हे मोबाईल पाहिजे. ए ह्याला डुबवा रे, ए चपटीला डुबवा, ए चपटी.
ए वर वर. काय नुसतं आपलं चाललं.
चला चला चला, तिसरा गणपती विसर्जन होताना मित्र. मोरया. बाप्पा चालले आमच्या गावाला, बाप्पा चालले आमच्या गावाला. तर सगळे भक्तगण आता बघू शकता प्रसाद वाटतायत सर्वांना. जो आपापल्या घरातून जो आणलेला तो प्रसाद होतो सर्वजण वाटून आपल्या घरी जाणार. अजून 3 बाप्पा विसर्जन व्हायचे. आणि अथांग असा समुद्र आमच्या वाल्मिकी नगरमध्ये तुम्ही बघू शकता मित्र. आणि ही मूर्ती बघा छान अशी विसर्जन करताना पारंपरिक पद्धतीने खाऱ्या पाण्यामध्ये. गणपती बाप्पा मोरया. फेक फेक मोरया. हे पाठ काढा इथंच रे. हे उद्धव ये रे. मित्र बघू शकता आमचा बाप्पा आहे ना, आता पहिलाच आमचा बाप्पा विसर्जन होतो. हे बाबा तू जात नाही का पुढे? नको नको भिजू नको, ये इकडे.
खाली खाली
गणपती बाप्पा.
आता दुसरा बाप्पा चालला बघा.
पुढच्या वर्षी लवकर या. काय ती तारीख सांगून जावा.
तो जानवा काढायचा आहे.
तर चला मित्रो, फायनली आहे ना बाप्पा विसर्जन झालं आहे. जो 10 दिवसाचा जो बाप्पा असतो ना तो विसर्जन झालं आहे. आता आपण घरी जाणार आहोत. सर्व मंडळी बघू शकता, प्रत्येकाचा बाप्पा विसर्जन करून आता प्रत्येक जण घरी. आणि इकडे आपले पोलीस बांधव पण होते, ते पण चालले. चला जाऊया मग. कसा वाटला पहिल्यांदा बाप्पा? झोपत होता रौनक, झोपत होता है ना. गणपती बाप्पा मोरया.